भारतीय असंतोषाचा जनक असं ज्यांना म्हटलं जायचं आणि ज्यांनी ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध एक जबरदस्त लढा, सशक्त क्रांतिकारकांचा लढा ज्यांनी उभारला, असे नरकेसरी लोकमान्य टिळक यांची आज जयंती. आणि हे त्यांचं जन्म गाव, जन्म जिथे झाला तर रत्नागिरी जिल्ह्याचं कॅन्सलेशन असलेले हे स्टॅम्प्स आणि याचबरोबर ही माझ्या संग्रहातील त्यांचे काही फर्स्ट डे कव्हर्स आहेत जे आज आपण इकडे बघतोय. हे पुन्हा रत्नागिरी जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला त्याचं कॅन्सलेशन असलेलं अतिशय महत्त्वाचं असं हे फर्स्ट डे कव्हर आहे. वेगवेगळ्या याचे रत्नागिरी, पुन्हा रत्नागिरीच्या जिल्ह्याचं आपल्याला दिसतंय लोकमान्य टिळकांचं छबी असलेला स्टॅम्प आणि त्यांचं बॉर्डर आउटलाईन असं असलेलं एक चित्र या फर्स्ट डे कव्हरवरती, जे एकोणीसशे छप्पन्न साली तेवीस जुलै एकोणीसशे छप्पन यावर्षी हे फर्स्ट डे कव्हर आणि हे स्टॅम्प प्रकाशित करण्यात आले होते भारतीय टपाल खात्याच्याद्वारे. ते आपण इथे बघतोय. इथे सिंगल स्टॅम्प, डबल स्टॅम्प आणि ब्लॉक ऑफ फोर हे आपल्याला बघता येते. त्याच्यानंतर ते स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणारच असं ब्रिटिश सरकारला सांगणारे लोकमान्य टिळक, त्यांचे वेगवेगळे प्रकारचे फर्स्ट डे कव्हर्स आपल्याला इकडे बघता येत आहेत. हे इथे आपण बघतोय ब्लँक फर्स्ट डे कव्हर्स आहेत, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा स्टॅम्प आणि कोणत्याही प्रकारचं कॅन्सलेशन नाही आहे खालील दोन फर्स्ट डे कव्हरवरती. आणि वरचं जे दिसतंय त्याच्यावरती लोकमान्य टिळकांचं जे आउटलाईन असलेलं जे छाया छबी किंवा छायाचित्र जे आहे तर ते दिसत नाही आहे, तर फक्त स्टॅम्प आणि त्याचं कॅन्सलेशन आपल्याला इथे बघता येतं आहे. हे देखील याच्यामध्ये अनेक स्वा सशस्त्र क्रांतिकारक आणि देशाचे जे हो हे होते स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्याबरोबर इथे आपल्याला लोकमान्य टिळकांची छबी इथे दिसून येते. इथे देखील लोकमान्य टिळकांचं फर्स्ट डे कव्हर, त्यांचे फोल्डर हे आपण इकडे बघू शकतोय. याच्यामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपतराय असं लाल बाल पाल असं तिघांचं एकत्र स्टॅम्प असलेलं हे कव्हर या इकडे आपण बघतोय. याच्यामध्ये देखील अनेक क्रांतिकारकांसोबत स्वतः लोकमान्य टिळकांचा इकडे फोटो, त्याच्यामध्ये त्यांचं छायाचित्र इथे नमूद केलेलं आहे. गांधीजींनी ज्यांना सुरुवातीला आपलं गुरु मानलं होतं अशा प्रकारचे लोकमान्य टिळकांचा इथे एक चित्र असलेलं त्यांच्यासोबतचं हे आहे. या देखील इथे आपल्याला बघता येते की इथे देखील लोकमान्य टिळकांचं इथे छायाचित्र, इथे फोटो त्याच्यामध्ये आहे. आणि अशा प्रकारचे हे विविध लोकमान्य टिळकांचे चित्र असलेले, त्यांचे फोटो असलेले फर्स्ट डे कव्हर्स ही काही स सरकारी म्हणजे भारतीय टपाल खात्याद्वारे काढलेली आणि काही जे आहेत ती इथे खाजगी, ही अशी उत्तम अशी फर्स्ट डे कव्हर्स ही माझ्या वैयक्तिक संग्रहातील आपल्याला इकडे बघता येत आहेत.
डबल स्टॅम्प पटना कॅन्सलेशन आहे. याच्यावरती देखील इथे कोणत्याही प्रकारचा स्टॅम्प लावलेला नाही आहे. आणि अशी ही इथे लोकमान्य टिळकांचं छायाचित्र आहे. आपल्याला बघता येतं आहे फर्ग्युसन कॉलेजचं छायाचित्र इथे हे असलेलं, ज्यांनी स्थापना केली त्या चौघांच्या याच्यामध्ये लोकमान्य टिळक स्वतः आहेत. आणि ही विविध प्रकारची फर्स्ट डे कवर आज आपण इकडे बघतोय लोकमान्य टिळकांच्या जयंतीनिमित्त. हे सगळं माझ्या संग्रहातील फर्स्ट डे कव्हर्स आहेत. धन्यवाद.